21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील सावरगाव घुले येथील बेलसोंडावाडीतील जळीतग्रस्त मंगल सीताराम घुले यांना आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या वतीनं ब्लँकेट, किराणा आणि धान्य तसेच साडीचोळी देत त्या महिलेच्या संसाराला हातभार लावला गेला. मंगल सीताराम घुले यांच्या घराला काही दिवसांपूर्वी घरी नसताना अचानक रात्रीच्या वेळी आग लागली. या घटनेची माहिती आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना समजताच त्यांनी त्यांच्या पत्नी पुष्पाताई लहामटे यांना या बेलसोंडा वाडीत पाठवून घटनेची माहिती घेतली. या आगीमध्ये त्या महिलेचा संसार पूर्णपणे खाक झाला होता. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या पत्नी पुष्पाताई लहामटे, राष्ट्रवादीच्या तालुका अध्यक्षा मीना आवारी, भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष शैलेश फटांगरे, सावरगाव घुले ग्रामपंचायतीच्या सदस्या सीमा कडू, महालवाडीचे सरपंच घोडे, गावचे माजी सरपंच बाबाजी घुले, दिनकर घुले, साहेबराव घुले यांच्यासह कार्यकर्त्यांनी बेलसोंडावाडी येथे जाऊन मंगल घुले यांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलंय.
मंगल सीताराम घुले या इथं राहतात, पण त्या काय करतात, संध्याकाळच्या वेळेस ना शेजारी जेवण झालं का म्हणजे जेवणापुरतं का थोडा वेळ टाइमपास म्हणून जातात त्या, पण मग झोपायला 10 वाजता त्या घरी येतात. आणि रोजच्या प्रमाणे त्या त्या दिवशी पण यायचं तर बाहेर बघितलं तर त्यांना असा जाळा दिसला, म्हणून मग ओरडायला सुरुवात केली आणि मग आरडाओरडा करेपर्यंत माणसं गोळा होईपर्यंत घराची अशी दुर्दशा झाली. आता इथे तुम्ही बघितलीच काय झालंय ते. म्हणजे अशा प्रकारे बुवा त्यांच्या घराचं उद्ध्वस्त झाले. आणि असं वाटतं का चला सगळ्यांनी अशी मदत केली तर खूपच तुमचे आम्ही आभारी आहोत बेलसोंडावाडीची लोक, की तुम्ही ह्या महिलेला अशी मदत केली आणि अशीच मदत ह्या महिला व्हावा. आणि एक तर त्यांना घर नाही तर त्यांच्या घराचा पण व्यवस्थित प्रकारे व्हावा अशी आम्ही विनंती करतो. आणि ही भेट देण्यासाठी आमच्या इथं तर आमदार ताई आलेले आहेत, लहामटे ताई आलेले आहेत, त्यांचे बी आम्ही आभारी आहोत की तुम्ही आमच्या गरिबाच्या घरी भेट दिली. धन्यवाद ताई.
सावरगाव घुले येथील बेलसोंडावाडीत जे जळीत झालं, जी घटना घडली, तर त्या घटनेचं अतिशय दुःखद असे पूर्ण घर जळून खाक झालं. एकट्याच ताई राहत होत्या आणि ते शेजारी गेल्या असताना हे पूर्ण घर, त्या सांगतायत की घरात धान्य पण होतं, म्हणजे आज त्यांना काहीच नाहीये, पूर्ण उद्ध्वस्त झालं. आणि हे ऐकून म्हणजे ही गोष्ट जेव्हा कानावर आली, तशी तर आम्हाला लेटच कळाली. ही गोष्ट कानावर आल्याबरोबर आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब हे नागपूरला अधिवेशनाला असल्यामुळं त्यांनी तातडीनं मॅडमला सांगितलं, पुष्पाताईंना, की आज जाऊन त्यांना भेट देऊन त्यांचं काय आहे परिस्थिती, तर इथल्या परिस्थितीची एकंदर पाहणी केली आणि ती पाहणी करून त्यांना म्हणजे आता सध्या जेवढं काही होता येईल तेवढं केलंय आणि आता अजूनही काही लागलं तर म्हणजे आता यांचं चाललंय घरं वगैरे, तर इथल्या ग्रामपंचायत असेल किंवा काही असेल तर हे सगळे लोक इथल्या लोकांनी सुद्धा त्यांना मदत केली आहे आणि मी अशीच मदत गावकऱ्यांनी पण सहकार्य करून आणि आमच्या वतीने जरी झाले तर नक्कीच करू असं मी सांगते. आणि खरंच हे अतिशय दुर्दैवी प्रकार आहे हा आणि याला भेट देण्यासाठी ताई आल्यात. तर ताई तुमचे पण मी गावकऱ्यांच्या वतीनं मी सुद्धा आभार मानते की अशा काही घटना घडतात त्या आम्हाला लेट कळाल्या होत्या, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या माध्यमातून या महिलेला घरकुल आवास योजनेतून घर कसं मिळेल यासाठी प्रयत्न करू अशी ग्वाही पुष्पाताई लहामटे यांनी या घुले कुटुंबाला दिली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.